जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
गेले तेवीस वर्षांची परंपरा असणारे आणि विविधतेतून एकता दाखवणारे माणगाव शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणजे साईनगर गणेशोत्सव मंडळ यांची ख्याती आहे. मंडळ यावर्षी चोवीसव्या वर्षात पदार्पण करीत असून मंडळाची वाटचाल यशस्वीरित्या रौप्य महोत्सवी वर्षाकडे सुरू आहे. अशा या नवसाला पावणाऱ्या साईनगरच्या राजाचे येत्या वीस ऑगस्ट रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता आगमन होत आहे. तरी माणगाव तालुक्यातील तमाम गणेश भक्तांनी या आगमन सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ साईनगर यांच्याकडून करण्यात आले आहे.